काल मीरा भायंदरमध्ये अमराठी आणि मराठी असा वाद झाला, एका व्यापारीला मारहाण झाली मनसेकडून आणि त्यानंतर भाजपने एक मोर्चा काढला मनसे विरोधात, जो मोर्चा व्यापाऱ्यांनी काढला असं भाजपचं म्हणणं आहे, परंतु हा मोर्चा भाजपनेच पुरस्कृत केला होता. यावरून भाजप हा मराठी माणसाचा किती द्वेष करतं, मराठी भाषेचा किती द्वेष करतं हेच यावरून दिसत आहे. ह्याच भाजपला व जे मराठी भैया आहे, भाजपचे कार्यकर्ते आहेत, त्यांना मी काही प्रश्न विचारतो की ज्या वेळेस मुंबईमध्ये मराठी माणसाला मारहाण होती, मांसाहार करतो म्हणून हिणवलं जातं, महाराष्ट्राच्या भूमीतच काही हिंदी भाषक बिल्डर लोकांकडून मराठी माणसाला घर नाकारलं जातं, त्यावेळेस हे परप्रांतीयांची बाजू घेणारे आजचे भाजपचे मराठी भैये कार्यकर्ते कुठे होते? परप्रांतीयाला मारहाण झाली म्हणून तुमच्या पोटात जर कळ येती तर आपल्याच मराठी माणसाला घर नाकारलं जातं, ते देखील संविधानात बसत नाही, असा ढोल तवा का नाही तुम्ही पेटवत? मारहाण चुकीचीच असती, पण ती करण्याची वेळ आणली जाती मुगरुरी, उन्माद आणि अहंकाराने. मराठी माणसं हक्काचीच, हिंदुत्ववादाच्या विकासाच्या जोरावर मतं देत आहेत म्हणून त्यांना इतकं गृहीत धरावं की त्यांच्यावर अन्याय झाल्यानंतर तुमच्या तोंडातून ब्रश सुद्धा निघणार नाही का? मराठी माणसाला ग्रांटेड घेणं, मराठी माणसं आपल्याच बाजूने आहे असं धरून त्याच्यावर सतत जो मुंबई व मुंबईच्या अवतीभोवती जो भाग आहे तिथं अन्याय होत आहे, त्यांना घरं नाकारली जात आहे आणि हे अन्याय होत असताना जे सत्ताधारी पक्ष आहेत भाजप, त्याचबरोबर शिंदे गट, त्याचबरोबर अजित पवार गट, हे कुठे डोळे झाकून बसलेले आहेत का? आणि आता कुठेतरी मराठी माणूस पेटून उठला आहे, तो जो अन्याय आहे त्या अन्यायाविरुद्ध एल्गार पुकारला आहे, त्यावेळेस हे जे मराठी भैया आहेत या तीन पक्षातील महायुतीचे, यांना कुठेतरी पोटात कळा येत आहेत. अशा या नीच विकृत प्रवृत्तीचा मी जाहीर निषेध करतो. तसंच तमाम मराठी माणसाला मी आव्हान करतो की स्वतःचा स्वाभिमान जपण्यासाठीच, तसंच स्वतःचं अस्तित्व मुंबई व मुंबईच्या अवतीभोवतीच्या भागामध्ये टिकवण्यासाठी शिवसेना ठाकरे गट तसंच महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे ह्या पक्षांच्या पाठीशी येणाऱ्या निवडणुकामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या महापालिका, नगरपालिका तसंच इतर जे निवडणुका आहेत त्यामध्ये पाठीशी खंबीरपणे उभा राहा, तरच तुम्हाला मुंबईमध्ये ताट मानेने जगता येईल. काय वाटतं या सगळ्या प्रकरणाबद्दल? तुमचं काय मत आहे? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.